नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर पद्धतीची अंडाकरी बनवणार आहोत. एकदम मसालेदार आणि चवीलाही इतकी की घरच्यांना सगळ्यांना आवडेल अशी. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. तर पहिल्यांदा आपण मसाला काढून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये मी 1 चमचा जिरे घेतलेले आहे, 1 चमचा धने आणि त्यानंतर आपण खडे मसाले घालायचे आहेत. 1 तमालपत्री, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाले वेलदोडे, बदाम फूल 1 आणि लवंग 4-5. त्यानंतर मी 3 चमचे होईल एवढं तीळ घालणार आहे आणि तीळ घातलं की हा सगळा मसाला आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला बारीक पण होतो. शक्यतो खडे मसाले बारीक होत नाहीत, त्यामुळे भाजून घ्यायचा आणि चवही खूप छान येते मसाल्याने. तर आता तीळ भाजलेले आहेत, आपण काढून घेऊया आणि थंड करत साईडला ठेवूया आपण. आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडं ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालेल, त्यांनीही चव खूप छान येते. तर ओलं खोबरंही भाजून झालेलं आहे. तर तो मसाला मी पहिल्यांदा बारीक करून घेतला, जो तीळ, जिरं, धनं होतं ते. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे त्या मसाल्यात. मी जवळजवळ 12 ते 13 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आणि ओलं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते घालायचं. मसाले आधी भाजून घेतले की मिक्सरला बारीक पडदिशी होतात. तर आता हा सगळा मसाला आपण आता बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा, अंडी पण मी उकडून घेतलेली आहेत. तर फोडणीसाठी 1 कांदा लागेल आणि 4 अंडी घेतलेली आहेत उकडून. त्याला छोटे चाकूच्या साहाय्याने आपण काप पाडायचे, म्हणजे मसाला आतपर्यंत जातो अंड्याच्या. आणि ज्या पातेल्यात आपण मसाला भाजून घेतलेला आहे तेच पातेल्यामध्ये मी 1 चमचा होईल एवढं तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा भाजायचा आहे. त्यानंतर जो बारीक करून घेतलेला मसाला आहे तो भाजायचा. तर पहिल्यांदा आपण मसाला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे भाजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आता ह्याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट घातलेला आहे 3 चमचे. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. ही मिरची म्हणजे चटणी आहे ती तिखट नसल्यामुळे मी 3 वापरलेले आहेत. जर तिखट असेल तर तुम्ही 2 वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून आपण त्याच्यात घालायचं आहे आणि मसाला शिजवू द्यायचा आधी. तर बघा, तेल सुटेपर्यंत मसाला शिजवायचा आणि जे काप करून घेतलेले आहेत अंड्याचे ते घालायचे आणि झाकण ठेवून थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने अंडा करी तयार होते. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.